शुभ सकाळ सर्वांना <clears throat> आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि हे बघा, आम्ही शेळी आणि गाय, म्हैस, अनेक प्रकारचे आपल्यापाशी जनावरं आहेत. मोरं पण आहेत तिकडं, दोन मोरं पण खात आहेत. तरी सकाळी सकाळी बघा हा व्हिडिओ कसा वाटला. क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे. आणि बघा तिकडं <clears throat> म्हशी आहेत आणि दोन गाई, दोन कारवडी आणि इकडं आहे आपली शेळी. आणि तिकडे खात आहेत दोन मोरं. ते बघा त्या साईडला दोन मोर खात आहेत, ते बघा आरडायला लागलेत. आपल्यापाशी मोरं पण आहेत. हर एक प्राणी आपल्यापाशी असतात, म्हणजे आपल्याकडे बागायत आहे ना, त्यामुळं सर्व काही प्राणी आपल्याला बघायला भेटतं. शेतकरी बंधूंनो, बघा तिथं दोन मोरं कसे खेळत आहेत ते बघा, दिसत का ते बघा, त्या ते त्या ठिकाणी तिकडे त्या बनमीच्या साईडला दिसतात. बघा दोन मोर आहेत तिथे खेळायला लागलेत. नंबर एक क्वालिटी क्वांटिटी. हर एक <clears throat> प्राणी आपल्या शेतकऱ्यांना बघण्यासाठी भेटत आहे. नाही असा नाही, कोणता पण प्राणी आपल्याला बघायला भेटतो शेतकरी बांधवांना. बघा आता मूग उडीद आपलं सोयाबीन वगैरे सगळं काढून एवढं गवत आहे आणखीन, तरी जनावरं खाण्यासाठी मस्त मजा येत आहे. तरी त्यांनी मस्त आरामात खात आहेत सकाळी सकाळी. एक घंटा 2 घंटे चारल्याच्या नंतर त्यांनी आराम बसतात दिवसभर. हे बघा इकडे खात आहेत सर्वजण. हे बघा सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि कसा वाटला व्हिडिओ, आणि सर्वांचं एकदम छान सपोर्ट होत आहे आपल्याला, तरी असंच सर्वांनी सपोर्ट करावं. एक नंबरच आपले व्हिडिओ पण असतात, आपण असं तसं टाकत नाही आहे, एकच नंबर व्हिडिओ टाकत आहे आपण. क्वांटिटी आणि क्वालिटीज घेत आहे आपण कोणत्या पण कामामध्ये. तरी हा पण व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही सर्वांनी कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कोणीही व्हिडिओ बघून वरी पाठवू नका, खाली घेऊन लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट पण करा, कसा आहे काय आहे व्हिडिओ. सर्वांनी असंच मला भरभरून सपोर्ट दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मी करतो.
आणखीन एक सांगणे आहे, काही जणाला जर यूट्यूबमधलं समजत नसेल तर त्या यूट्यूब कंपनीने त्यांना सपोर्ट करावं. म्हणजे सपोर्ट म्हणजे त्यांना काही पब्लिकला म्हणजे काही इंग्लिश येत नाही, तरी कंपनी तिकडून मेसेज करते, पण इकडं आम्हाला वाचायला वाचायला येत नाही ना आमच्यासारख्याला, म्हणजे अनाडी जे माणसं शेतकरी असतात त्यांना <clears throat> त्यांना पण वाचता येत नाही ना. त्यामुळं यूट्यूब कंपनी त्यांना समजून कोणीतरी व्हिडिओमध्ये त्यांना व्हायरल करून त्यांना प्रतिसाद करावं. बरेच पब्लिकाचं तेच म्हणणं आहे. म्हणजे कसं आहे, काही जणाला इंग्लिश येते, काही जण शिकलेले असतात, काही जण अनाडी असतात. त्यामुळं बघा, हे आमची बकरी येते माझ्याकडे, माझ्या पाठीमागे. मी कुठं पण गेलो ना तरी माझी बकरी माझ्यासोबतच असते. कुठे पण फिरा, कुठं पण जावा, फक्त पाठीमागे पाठीमागेच खात राहत असते तिनं. आणि एक नाही, दोन नाही, तीन पिल्ले दिले माय, उगं नाही. नाद एकच नंबर आहे नाद. कसेच बघा तिच्यासोबत पिल्ले कसे फिरतात, का हाय का नाही. क्वालिटीच असते आपल्याकडे जनावरांची सगळ्या. <clears throat> बघा मोरांचा आवाज, बघा मोर बागायत कसे आहे इकडे. नुसता मोराचा दणदणाट आवाज असतोय बघा. चला मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणखीन एक तुम्हाला ब्लॉग टाकतो, आणखीन बघतो आणि छान छान ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो. तरी सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान आणि जय भीम. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye. सर्वांनी लाईक कमेंट करा विसरू नका आणि बरोबर आपल्याला पुढे न्यायचं आहे. तरी सर्वांना लाईक, कमेंट आणि फॉलो पण करा. चला, धन्यवाद.